घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं 100% German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी M5 cube ते M60 cube पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण 9975957932 आणि राहुल दळवी 8600757258.
भाविकांसाठी 7 रिक्षातून मोफत प्रवास, श्री दत्त सेवाभावी मंडळ ट्रस्ट औदुंबर यांचा उपक्रम. श्री क्षेत्र औदुंबर येथे श्री दत्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. दरवर्षी लाखो भाविक दत्त दर्शनाला येत असतात. या भाविक भक्तांच्या सेवेसाठी श्री दत्त सेवाभावी मंडळ ट्रस्ट औदुंबर यांच्या वतीने मोफत रिक्षा सेवा ठेवण्यात आल्याची माहिती ट्रस्टच्या वतीने देण्यात आली. तसेच 3 ठिकाणी प्रशस्त पार्किंग सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. आज दर्शनासाठी 2 लाख भाविक येतील असा अंदाज असून भक्तांसाठी मंडळामार्फत प्रसादाचीही उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे. यावेळी श्री दत्त देवस्थानचे सचिव धनंजय सूर्यवंशी, तंटामुक्ती अध्यक्ष प्रशांत सूर्यवंशी, भाजपचे सागर सूर्यवंशी, दत्त देवस्थानचे विश्वस्त इंद्रजित सूर्यवंशी, गौरव पाटील, संतोष पाटील, उद्योजक रुपेश चव्हाण यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज दत्त जयंती निमित्त श्री दत्त सेवाभावी मंडळ ट्रस्ट औदुंबर यांच्या वतीने दत्त भक्तांच्यासाठी मोफत रिक्षा सेवा ठेवण्यात आलेली आहे व किमान 3 ठिकाणी 4 एकरमध्ये दत्त सेवाभावी मंडळाने पार्किंगची सोय केलेली आहे. सर्व भाविकांनी आज 20,000 लोकांचा महाप्रसाद केलेला आहे. त्या महाप्रसादाचा लाभ सर्व भाविकांनी घ्यावा. 1.5 ते 2 लाख भाविक येतील अशी आज अपेक्षा आहे आमची दत्त सेवाभावी मंडळाची. व पार्किंग सुद्धा पलूस मार्गे येणारं पार्किंग इथं काटूच्या घरापाशी केलेलं आहे. तिथून आम्ही 7 रिक्षांच्या मार्फत मोफत सेवा केलेली आहे. तरी याचा सुद्धा लाभ सर्वांनी घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.